ओबीसींचं नुकसान करण्याची भूमिका जी आहे ती या जी आरमधून स्पष्ट होताना दिसत आहे.
अरे बाबा, ओबीसीचं नुकसान कसं होईना? आमचं नुकसान झालं इतक्या वर्षी. आमचं आरक्षण असूनसुद्धा तुम्ही खात होते. सोळा टक्के बोगस आरक्षण तुम्ही आमचं खाता, पन्नास टक्क्याचं वरचं दोन टक्के तुम्हीच खाता. परत हे आरक्षण घेऊनसुद्धा पन्नास टक्के ओपनमध्ये तुम्हीच येता. पहिल्यांदा आम्हाला फक्त ओपनचंच आरक्षण होतं. काढा बरं मागच्या लिस्ट सगळ्या. हे ओ येवल्याचा अलीबाबा लय बोलतो ना Chhagan Bhujbal, ते चाळीस चोर संघ घेऊन त्या अलीबाबाला म्हणा जरा मागचे एक वीस वर्षाची हिस्ट्री काढ बरं, पंचवीस तीस वर्षाची. ओ तुम्ही ओबीसीच्या जागा घेऊन ओपनमधल्या घेतल्या का नाही? सोडा ओपनमधल्या जागा सगळ्या. तुम्हाला म्हणजे आम्ही तुमच्याबद्दल काही वाईट बोलत नाही. जाऊ द्या, ओबीसी तर खातेत, ओपनमध्ये पन्नास टक्क्यात येऊन बी खातेत, तरी आमची तुमच्या लेकराविषयी नियत चांगलीच आणि तुमची इतकी वाईट नियत. हे बघा, तुम्ही तर किती विरोध करा गड्या हो, आरक्षण तर मराठ्याला मी महाराष्ट्रातल्या देणारच.